आजच्या देवगावमधील सर्व नूतन बाजार समितीचे चेअरमन, सर्व व्हाईस चेअरमन, सर्व संचालक, त्याचबरोबर नूतन नगराध्यक्ष, सर्व नगरसेवक या सर्वांच्या विजयाच्या निमित्तानं आपण सर्व देवगावमधील वडीलधारी मंडळी, तरुण मित्र मंडळांनी या ठिकाणी सत्कार आयोजित केलेला आहे. आजच्या कार्यक्रम प्रसंगी उपस्थित सर्व, आता एवढं स्टेज मोठं झाले, एका दुसरं नाव राहणार, त्यापेक्षा सन्माननीय सगळीच उपस्थित मंडळी, गावातील आबा प्रकाश आबा उपसरपंच, भगवान, आता ज्यांनी प्रस्तावित केलं सर, सर्व गावकरी मंडळी, मला माहिती आहे की तुम्हाला आता साडेआठचा भुकाचा जेवणाचा टाइम असतो सगळ्याला. आणि आज या ठिकाणी खरोखर देवगावमध्ये येत असताना किंवा या सत्काराच्या निमित्तानं पानगावला पण कार्यक्रम आहे, आता सगळीजण परत एका अर्ध्या तासात सगळीजण या ठिकाणी सभापती सगळे सदस्य येतील. परंतु खरोखर आज या ठिकाणी सर्व जनतेचे आभार मानण्याच्या दृष्टिकोनातून हा गाव भेटीचा दौरा आयोजित केलेला आहे. आणि आबा किंवा देवगाव, प्रकाश आबा, देव सरपंच, भगवान, देवगाव म्हणलं की जेवणाचा कार्यक्रम आलाच. आता हा म्हणून केला त्या दिवशी इकडे जरा बकऱ्यावर जास्त भर आहे, पण मी झालो शाकाहारी. आज या ठिकाणी खरोखर एक आपुलकीच्या नात्यातून या ठिकाणी हा कार्यक्रम आयोजित होत असताना आज आपल्या सर्वांनाच माहित आहे की विधानसभेची निवडणूक झाली आणि आता मांजरे सर पण स्टेजवरती आहेत. मांजरे सर पण रुसले होते माझ्यावरती. होय सर, ये रुसू नका, मी चुकीचा माणूस नाही सर. आपल्याला खरोखर सगळ्याला मिळून तुम्ही असेल, मी असेल, कुठलाही आता मी देवगावच्या बाबतीमध्ये असेल किंवा पिंपळगावच्या बाबतीमध्ये असेल किंवा खडकलगाव असेल, नागोबाचीवाडी असेल, दादा पण बरोबर आहे, कांदलगावचा विषय असेल, सगळीच कांदलगावची मंडळी. विषय असा आहे की संपूर्ण हा जो परिसर आहे, एक तर आपला बालेकिल्ला पण आहे आणि इकडे ज्या परिस्थिती जुनी होती, जसं आता सरांनी सांगितलं की बहु पूर्वीची पंधरा वर्षाची परिस्थिती वेगळी ना आताची. आता गावामध्ये अधिकारी झाले, I P S झाले, एम पी एसच्या परीक्षेमध्ये उत्तीर्ण होऊ लागले, हुशार मुलं झाली, त्याचबरोबर या ठिकाणी डॉक्टर झाले. आज बार्शीमध्ये नामांकित एवढं मोठं मांजरीचं, आज या मांजरी देवगाव एवढं मोठं हॉस्पिटल आज या रस्त्यावर झालेलं आहे. आज ही गावं आपली अत्यंत प्रगतीपथावरती बनवून चाललेली आहेत. आणि ही गावं कधी जातात प्रगतीपथावरती की ज्यावेळेस गावामध्ये शांतता असते. आणि मी एक शांती दूत म्हणून गावात आलेला आहे प्रकाश आबा या ठिकाणी. दुसरा कुठला भगवान उद्देश माझा या ठिकाणी खरोखर माझ्या सर नव्हता. आम्हाला पण माहित आहे की जे आपल्या गावामध्ये जी परंपरा लागली होती या सगळ्या संपूर्ण पट्ट्यामध्ये, ही परंपरा कुठंतरी थांबावी, आपली मुलं शिकावी, आपली मुलं उद्योगपती व्हावी, आपली मुलं नोकरीला जावी, आपल्या सगळ्याच मुलांनी अत्यंत शांततामय आपलं जीवन जगावं आणि भयमुक्त वातावरण असावं हीच भावना होती. आता या भागामध्ये एवढं मोठं विकासाच्या बाबतीमध्ये आपण प्रत्येक गोष्ट मी नाहीच म्हणत नाही कशाला. आता सुद्धा प्रकाश आम्हाला सांगितलं, तुम्ही आता पंधरा महिने झालं सत्ता नव्हती आपली, की आम्ही आपण आमदार नव्हतो, ठीक आहे. आता दोन्ही पण सत्ता निवडणुका लागेपर्यंत सगळं शांत वातावरण होतं. बार्शीमध्ये काहीच आलं नाही पंधरा महिने, मुरमाचा खडा पण पडला नाही. फक्त दहा कोटी रुपये आले बघा, एक शहराला पाच आणि ग्रामीणला पाच. पण पालकमंत्र्यांनी सांगितलं बहुपत्र द्या म्हणून मी पत्र दिली. मला ती पत्रकार परिषद सुद्धा घेऊ वाटली नाही त्या दहा कोटी, कारण सवय लागली ती दर महिन्याला पन्नास शंभर कोटी पन्नास शंभर कोटी तालुक्याला. आणि वाईट वाटतं की आसपासच्या तालुक्याला आतापर्यंत पंधरा महिन्यामध्ये कुठं पाचशे कोटी गेले, हजार कोटी गेले, तुळजापूरला सुद्धा तीन हजार कोटीचा निधी गेला मित्रांनो. कारण या ठिकाणी आपल्या जोपर्यंत शेतीला भरगच्च पाणी मिळत नाही, जोपर्यंत उद्योगामध्ये आपण क्रांती करत नाही आणि शासनाचा मोठ्या प्रमाणामध्ये डेव्हलपमेंटला निधी येत नाही, तोपर्यंत आपलं अर्थकारण मजबूत होत नसतं. पंधरा महिने झालं बार्शीतले सुद्धा शंभर टक्क्याचे धंदे वीस आणि पंचवीस टक्क्यावरती आले. ही परिस्थिती निर्माण झाली. जर पंधरा महिन्यामध्ये किंवा पंधरा महिन्यापूर्वी माझ्याबद्दल विनाकारण, काहीच कारण नाही, मला पण कळलं नाही एवढं निगेटिव्ह काय झालं. सहा हजार मतांनी आपल्याला पराभव पत्करावा लागला, एवढं काय निगेटिव्ह. आता देवगावमध्ये तर अशी परिस्थिती की एक हजार मताचा लीड मिळते काही ऐंशी नव्वद मतांनी इथं मायनस आपण, म्हणजे आश्चर्याचा धक्का बसणाऱ्या काही घटना या ठिकाणी घडल्या असू द्या, त्याच्याबद्दल चांगला वाईट हा मुद्दा नाही. फक्त एवढंच की पंधरा महिने आपल्याला थोडं विकासापासून थांबावं लागलं, परंतु आपल्याला विकासापासून थांबणं हे आपल्या तालुक्याच्या दृष्टिकोनातून फार मोठं धोका निर्माण होणार आहे मित्रांनो. त्यामुळे आज तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने, कारण आज तुम्ही ग्रामपंचायतीला मतदान केलं, सरपंचाला निवडून दिलं, उपसरपंच निवडून दिले, बॉडी निवडून दिली, सोसायटी आपली वाद होऊ नये म्हणून बिनविरोध या ठिकाणी काढली, सगळ्यांच्या आशीर्वादाने या ठिकाणी नंतर बिनविरोध निवडणूक होणं सोपं नाही. बिनविरोध निवडणूक झाली, त्या ठिकाणी खेळीमेळीच्या वातावरणामध्ये गाव राहिलं. काही कुणाच्या आणखीन मनामध्ये काही शंका कुशंका असतील, आम्ही काढण्याचा निश्चितपणानं प्रयत्न करू. आता काही जणांना असं आणखीन काही असं आबा काय आपण जरा थोडं भगवान काय आणखीन थोडं दोन तीन मुद्दे राहिले, आपण जरा थोडं आणखीन पण विनंती करून आणून काही प्रक्रियेमध्ये सगळ्या गोष्टी आणू, कारण आपल्याला थांबून मी सांगतो चालणार नाही.
स्पर्धेचं युग आहे आणि ह्या स्पर्धेच्या युगामध्ये आपण जर थांबलो तर आपल्यासारखं कमनशिबी कुणीच असणार नाही, कारण एवढं आपल्याला फास्ट पळावं लागणार आहे. आता तुम्ही पण बघताय की सकाळपासून नॉनस्टॉप म्हणजे थांबणं शक्यच नाही. आपण जर थांबलो तर आपलं फार मोठं नुकसान तालुक्यात होणार. त्यामुळं भेटीगाठी होणं, कामं करणं, विकास खेचून आणणं. आता मी प्रकाश आबाला सुद्धा, रमेश्वर आबाला सांगितलं की आता जरा संपर्क थोडा आणखी ऑफिसला जास्त राहू द्या, मार्च नंतर आणखी ज्या पद्धतीनं जुना आपल्याला प्रत्येक ग्रामपंचायतीला किंवा ग्रामीण भागामध्ये निधीच्या बाबतीमध्ये आपण कुठली कमतरता केली नाही, त्याच पद्धतीनं भविष्य काळामध्ये सुद्धा आपण मार्च नंतर, मार्च ज्यावेळेस अधिवेशन होत आहे त्याच्यानंतर आपण चांगल्या पद्धतीचा निधी या ठिकाणी आणण्यामध्ये यशस्वी होऊ. आता तुम्हीच बघता की हा रस्ता आपण पूर्णपणे केलेला होता. आता इथं आपलं उपजिल्हा रुग्णालय व्हायला लागलंय, त्या ठिकाणी सुद्धा सव्वाशे जणांचा स्टाफ येणार आहे, पंचवीस डॉक्टर त्याच्यामध्ये असतील, M R I machine, C T scan machine हे सगळं मोफत होणार आहे. एवढ्या सवलती त्या ठिकाणी होणार. आता कोर्ट या ठिकाणी व्हायला लागलेलं आहे. I T I मध्ये आपल्याला काय आणखीन त्या ठिकाणी प्रगती करायची, आपल्याला त्या ठिकाणी ह्याच रोडला मोठं त्रेचाळीस कोटीचं आपल्याला मोठं खेळाचं मैदान त्या ठिकाणी आपण करतोय. आणि बाकीचं तर रस्ते, गटरे, दिवाबत्ती, शहरातला विकास आपण सगळे जणांनी पाहिजे. एम I D C सुद्धा गाताच्या वाडीचं काही लय लांब नाही, म्हणजे येईल आता इथं कारखाने किती काय पंचेचाळीस झाले, चाळीस पन्नास कारखाने झाले. आता गाताच्या वाडीच्या सगळ्या मंडळीने मला सांगितलं की भाऊ आता एकशे पस्तीस एकरच्या पुढे जमीन काही इथं घ्यायला येऊ नका. मी यांच्या सगळ्यांनी मला काय सूचना केली शेतकरी बांधवांनी, मी थांबलो. त्याच्यानंतर मोर्चा वळवला आपण उपळायला. मी आता कालच आता तुमच्या इथला नकाशा घेतलाय, कारखान्याकडे जाणारी पश्चिम बाजूची दोन तीनशे एकर सगळ्या शेतकऱ्यांची संमती असली ती जमीन ताब्यात द्या, चांगले पैसे आपण शेतकऱ्याला मिळवून देऊ. जामगावची सुद्धा आमची माळावरची सगळी जमीन जातानाची तिथं माल सुद्धा काय त्या ठिकाणी देतोय. वैरागला सुद्धा कारखान्याची किंवा काही धामणगावची बोधले महाराजांच्या परिसरातली अशा रीतीने आणखीनही, कारण गाताच्या वाडीला सहाशे एकर होती एम I D C, तिथं आता शेतकऱ्यांचा विरोध झाल्यामुळे आपल्याला काही करता येणार नाही. पण इकडं आणखीन तिन्ही बाजूला जर एम I D C झाल्या तर आपल्या पोरांना चांगल्या पद्धतीनं काम मिळणार आहे. आता गाताची वाडी खूप होत आहे, आणखीन एकच वर्षामध्ये तुम्हाला एक इंच सुद्धा जागा तिथे शिल्लक राहणार नाही. ही परिस्थिती त्या ठिकाणी निर्माण होत आहे. आणि उपळायला सुद्धा त्याचबरोबर जामगावला आणि वैरागला तुम्ही कुणी काळजी करू नका. अदानी असतील, अंबानी असतील, टाटा उद्योग समूह असेल, मित्तल असेल, या चारीपैकी एक दोन उद्योग आणल्याशिवाय मी बाकीत राहत नाही. अजिबात कुणी त्याच्यावर तरुणांनी काळजी करण्याचं कारण नाही, कारण हा देवगाव किंवा वरचा भाग आहे तो अलीपूर उपळाई रस्त्याशी निगडीत आहे. आता तुम्ही जर पाहिलं तर जवळपास माझ्या पाय माहितीप्रमाणे छत्तीस मुलांनी आत्महत्या केली तरुणांनी कॉलेजच्या परिसरातले तरुण पोरं माहित असेल तुम्हाला, सगळ्याला बघितलं. काय कारण आहे त्याचं की आठ हजार नऊ हजाराच्या पुढे पगारी नाही. ही वस्तू ज्यांचं बरं चाललंय त्यांचं बरं चाललंय, पण ज्यांना रोजगारच नाही त्यांना पुण्याला मुंबईला गेल्याशिवाय पर्याय नाही. आणि पुण्याला चिंचवड पिंपरीला जाऊन जाऊन किती जण जातात, चाकणला जाऊन जाऊन किती जण जाणार आहे? आपला मराठवाडा तिथं गेला, आपला सोलापूर जिल्हा तिथंच आहे. आपल्या बार्शी तालुक्यातली जर बेरीज केली तुम्ही सगळ्यांनी तर मतदानाच्या वेळेस आपल्याला सगळं लक्षात येतंय तीस हजार लोक आपली बाहेर आहेत. मग आपली जाणार किती माणसं आहेत? मग आपली माणसं आपल्याला बार्शीमध्ये थोपवणं अत्यंत गरजेचं आहे. त्यामुळे या ठिकाणी उद्योग उद्योग असल्याशिवाय कुठलाही पर्याय आपल्या बार्शीसमोर नाही. आणि ह्या गोष्टी करायला आपल्याला थांबणं थांबून जमणारच नाही. आता एक वेळ जर बघितलं तर कधी गेट उघडं नसतंय, कोणाला रामराम नाही, काय नाही, घरी बसणाऱ्या माणसाला आणि काम करणाऱ्या माणसं घरी बस. मला तर हसू आलं सगळ्या, म्हणजे अख्ख्या महाराष्ट्राला हा एक विनोद झाल्यासारखा बार्शीमध्ये झालाय. झाला तरी झाला असू द्या, परंतु आता इथनं पुढं आपल्याला पाण्याच्या बाबतीमध्ये आता चांगल्या पद्धतीने आपण पूर्वी केलेलं आहे. साठवण तलावाच्या बाबतीमध्ये तुम्ही सगळीकडे घ्या मित्रांनो, शेतकरी बांधवांनो, कशा पद्धतीने आता साठवण तलाव बघितल्यानंतर शेतकरी आनंदामध्ये. आता उपसाचं जर उदाहरण घेतलं तर तो किती दिसतंय आता तुमचं खुश आहे, नुसतं भाऊ नुसतं मालामाल सगळी. सांगायचं तात्पर्य एवढं की पाणी जर आलं आता आज की नागोबाची वाडी जनावरला प्यायला पाणी नव्हतं तिथे. आता तिथं काय म्हणजे ड्रोननं जर चित्रीकरण केलं तर सगळं ग्रीन बेल्ट अशी परिस्थिती. कांदलगावला सुद्धा पाणी जातंय, म्हणजे तुम्ही काळजी करू नका. देवगावला सुद्धा आपण उचलून नदीमध्ये पाणी टाकण्याची व्यवस्था त्या ठिकाणी निश्चितपणानं करू, तुम्ही सुद्धा काळजी करू नका, ती सुद्धा व्यवस्था माझ्या डोक्यामध्ये आहे. आता थोडं तावडीचं राहिलं ते दोन तीन शेतकऱ्यांनी गाताच्या वाडीला घेऊन मी येतो तुला निरोप दोनदा तीनदा द्यायला, पण थोड्या अडचणीमुळे मला येता आलं नाही. दोन दिवसामध्ये मी गाताच्या वाडीला येतो. जामगावला थोडी अडचण आहे, तावडीला अडचण आहे, ह्या अडचणी सोडवण्याकरता मला मदत करा. तुम्ही ती जर मदत केली तर शेतकऱ्याला जी मागेल तेवढे पैसे आपण तिथं भूसंपादनाचे देतोय. आणि ते जर झालं तर तावडीच्या तळ्यात पाणी जर पडलं या मार्चात तर तुम्हाला सगळ्याला मी सांगतो, तुम्ही तुम्हाला पण सोडायचे पाणी, पण पंधरा हजार एकर जमीन या तावडीच्या तळ्यापर्यंत पाणी पडल्या पडल्या आपल्या तालुक्यातली भिजायला सुरू होणार आहे. अशा रीतीनं साठवण तलाव, उपसा सिंचन आणि किटीवेळ हे सगळं जर कॅल्क्युलेशन केलं आता तर येणाऱ्या मार्च ते मेच्या दरम्यान पन्नास हजार एकर जमिनीचं मित्रांनो टार्गेट पूर्ण होणार आहे. एवढं काम आपण ठोसपणाने या ठिकाणी करू शकलो आणि भविष्यात सुद्धा आदरणीय फडणवीस साहेबांच्या माध्यमातून आपल्याला पुढेही अनेक पन्नास हजार एकर जमीन या ठिकाणी भिजवण्याच्या दृष्टिकोनातून तिसरा टप्पा आपला उजनीचा जो आहे तो साठवण तलाव आणि आणखी किती वेळ काय आहे ह्या जर गोष्टी केल्या तर अनेक पन्नास हजार एकर जमीन भिजते. कारण तुम्हाला खरोखर सांगतो की बहात्तरच्या दुष्काळामध्ये ज्या जमिनी संपादित झाल्या कोणालाच रेकॉर्ड माहित नाही जास्त करून.
हुडकू हुडकू काढले, सरकारी दप्तरी सुद्धा नोंदीत नोंदी सापडत नाही. तुम्हाला आश्चर्य वाटेल, आता आपण सदोतीस साठवण तलाव केले, असे पाझर तलाव जी पन्नास पंच्याहत्तर शंभर एकरच्या वरती भिजत नव्हते त्याला आपण दुरुस्त करतो आणि साठवण तलावाचं रूपांतर भूसंपदाला पैसे लागत नाहीत, कारण पंचवीस एकरापासून दीड दीडशे एकर जमीन त्या काळामध्ये सरकारनं रोजगार हमीच्या योजनेकरता लोकांना दोन टायमाचं जेवण मिळावं ही भावना त्या काळात होती दुष्काळात, आणि त्याच्याकरता जमिनी ताब्यात घेतलेल्या आहेत आणि त्या जमिनी पंचवीस एकरापासून सव्वाशे दीडशे एकरापर्यंत ताब्यात आहेत. आणि हे जर रेकॉर्ड शोधलं तर अशा साईट ह्या तालुक्यामध्ये कुणी तुमच्या उपळायला सुद्धा सहा साईट आहेत सापडल्या का कधी? आता दोन साठवण दिल्या तुम्हाला, किती फायदा झाला त्याचा. आणि आणखी जर ही चार साठवण तलाव बाकीचे झाले तर आणखी उपळाई ऐंशी नव्वद टक्के उपळाई बागायत होण्याची परिस्थिती निर्माण, पानगावला तीच परिस्थिती आहे. अशा दोनशे साईट आहेत आपल्या मित्रांनो, कधी सुद्धा शोधण्याचा कोणी प्रयत्न केला. दोनशे साईट आहेत की प्रत्येक साठवण तलाव कमीत कमी तीनशे ते एक हजार एकर जमीन भिजू शकतो. म्हणजे दोनशे साठवण तलाव जर झाले आपल्या बार्शीमध्ये तर ह्या साठवण तलावावरती एक लाख एकर जमीन बागायत होऊ शकते नुसते आपल्या बार्शीच्या स्वतःच्या हिमतीवरती. ही या ठिकाणी छुपलेला एक खजाना होता, ही सुद्धा हुडकण्यामध्ये त्यांना कधी इंटरेस्ट आला नाही. फक्त देवगावमध्ये किंवा पिंपळगाव किंवा ह्या पट्ट्यात किंवा तालुक्यात ह्या टकोर फोड, इथं तालीम बांध, तिथं तालीम बांध, एवढा धिंगाणा कर, ह्याच्याशिवाय काय आपल्या बार्शीमध्ये शिकवलं गेलं नाही. माझी म्हणून नम्रतेची विनंती आहे सगळ्याला की उद्योग, पाणी ह्या गोष्टी आणि शिक्षणामध्ये आणखीन काही प्रगती ह्या गोष्टी आपल्याला भविष्यामध्ये करणं आणि जलद गतीने करावं लागणार आहे, कारण पाठीमागचा फार मोठा बॅकलॉग आहे. आता पंधरा महिन्यातच किती बॅकलॉग पडला बघा, किती नुकसान झालं. आता ही पाठीमागची भर आपल्याला भरून काढावं लागणार, त्याच्यामुळं फार आपल्याला काळजीपूर्वक काम करावं लागतं. तुमच्या आशीर्वादानं बाजार समिती आली, तुम्ही बाजार समितीमध्ये बघा पूर्वीची बाजार, कारण देवगाव बाजार समितीच्या जास्त निगडीत आहे. नागोबाची वाडी असेल, थोडं पिंपळगाव असेल, लाक्षाची वाडी असेल, हा जो गाडेगाव असेल, काही बिचारी हमालीच्या माध्यमातून, काही जण आरतीच्या माध्यमातून, काय आपला माल घेऊन येण्याच्या माध्यमातून शेतकरी बांधव आले. पूर्वीची परिस्थिती कशी होती आणि आता कशी बदलली, सगळे रस्ते, गटारी, दिवाबत्ती, सगळं सौर ऊर्जा, झाडी, त्याचबरोबर दोन कोल्ड स्टोरेज झाले. आज सगळं तिथं चकाचक आहे तुम्हाला, इतकी सोय त्या ठिकाणी केली. आणि एवढं करून पूर्वी सत्ता ताब्यात आली, रणवीरला तुम्ही चेअरमन केलं, सत्ता ताब्यात आली, रुपया सुद्धा शिल्लक नव्हता, पगारीची पंचायत होती. पण एवढं काम करून मित्रांनो सतरा कोटी रुपयाची एफडी ठेवली होती, फक्त एक कोटी रुपये आपण शेतकऱ्यांना आपल्या अतिवृष्टीच्या ठिकाणी मदत केली, त्या ठिकाणी मुख्यमंत्री सहायता, आणखीनही सोळा कोटी रुपयाची ठेव बँकेमध्ये त्या बाजार समितीची शिल्लक आहे. एवढा तुमचा पैसा तिथं सुरक्षित ठेवण्यामध्ये आपण यशस्वी झालो, नाहीतर ह्यांनी कुठं नेले असते पैसे तुम्ही ठरवा. आणि ह्यांचं ठरलं होतं पंचवीस लाख खर्च कर, तिथनं पन्नास लाख वाढून घेतो, पन्नास लाख खर्च कर, एक कोटी रुपये काढून देतो, ही यांची वासना आणि यांची भावना त्या ठिकाणी होती. परंतु आज तुमचा आशीर्वाद एवढे मोठे होते की ती शेतकऱ्याची लक्ष्मी असलेली संस्था आपल्या शेतकऱ्यांच्या जी कळवळ असलेल्या माणसाच्या ताब्यामध्ये राहील आणि त्याच्यामधनं तुम्ही खरोखर बघत राहा की निश्चितपणाने या ठिकाणी कांदा प्रक्रिया उद्योग असेल, टमाट्याच्या बाबतीमध्ये उद्योग असेल, आता मी काय परवानगी मिळते का त्याचा पण प्रयत्न करतोय. बाजार समितीचे शेतकऱ्यांकरता मोफत हॉस्पिटल सुद्धा या बाजार समितीचं स्वतःच असावं या दृष्टिकोनातून एक प्रस्ताव देणार आहे. त्याला माननीय फडणवीस साहेबांकडून परवानगी आणण्याचा आपण प्रयत्न निश्चितपणाने करू, जेणेकरून त्या ठिकाणी शेतकऱ्यांनी यायचं तिथे कुठलंही बिल लागणार नाही, मोफत उपचार. कारण आपण पाहतो की दवाखान्याच्या बाबतीमध्ये किंवा हॉस्पिटलच्या बाबतीमध्ये एखाद्या कुटुंबावरती जर संकट आलं तर ते फार मोठं संकट येत आहे आणि ते कुटुंब विनाकारण अडचणीत येते. त्याकरता सुद्धा आपल्याला त्या ठिकाणी हॉस्पिटलची परवानगी कशा पद्धतीने घेता येईल तेही आपल्याला प्रयत्न करायचे. आणि भविष्यामध्ये मनुक्याकरता कोल्ड स्टोरेज आणखीन वाढवायच्यात, आपल्याला वेअर हाऊस वाढवायच्यात आणि ह्या सगळ्या गोष्टी उगाच थोडेफार आपले पैसे जातील या सेसमधून, नाहीतर सगळं राज्य सरकार केंद्र सरकारच्या अनुदानामधनं एवढा मोठा प्रोजेक्ट करून आपण, कारण या ठिकाणी प्रक्रिया उद्योग करण्याकरता केंद्र सरकार राज्य सरकार मोठ्या प्रमाणामध्ये मदत करते, परंतु ही मदत कशा पद्धतीने आपल्या तालुक्याला आणायची त्याचं नियोजन सुद्धा करणं अत्यंत गरजेचं आहे. कधी नियोजन झालं की मार्केट कमिटीमध्ये राजकीय अड्डा म्हणून वापरण्याचा आतापर्यंत प्रयत्न झाला, परंतु ती शेतकऱ्याची जी संस्था आहे लक्ष्मी म्हणून ती शेतकऱ्याच्या हिताकरता कधी वापरली गेली नाही. आज बँकेच्या बाबतीमध्ये सुद्धा तुम्हाला सगळ्याला माहिती आज कशा पद्धतीने बँक चालली, पूर्वी बँकेची काय परिस्थिती झाली होती, बँक बंद पडायला लागली, परंतु आज जवळपास साडेपाच हजार कोटीचे एफडी त्या ठिकाणी झाले. साडेपाच हजार कोटी जिथं दोन हजार कोटीपर्यंतच्या ठेवी आल्या होत्या, आपलं अडीच हजार कोटीपर्यंतच्या ठेवी राहिल्या होत्या आणि त्याच्यात सगळंच वाटप झालं तर बँक दिवाळखोरीत निघाली. पण त्या ठिकाणी प्रशासक आणला आणि परत साडेपाच हजार कोटीच्या ठेवी त्या बँकेमध्ये झाल्या. या ठिकाणी आता प्रत्येक शेतकऱ्याला त्या ठिकाणी कर्ज मिळतं, कुणाचीही त्या ठिकाणी अडवणूक होत नाही. मागं त्या शेतकऱ्याला कर्ज मिळतं, तीन लाखापर्यंतच्या कर्जाला व्याज सुद्धा नाही. आणि ही योजना आपण यशस्वीरित्या वाटू कार्यान्वित करू शकतो. त्याचं कारण आहे की ती बँक प्रशासकाच्या हातामध्ये सुरक्षित आहे. नाहीतर ह्याच्या अगोदरच्या डायरेक्टर लोकांनी काय केलं, सगळ्यांनी दोन दोनशे तीन तीनशे कोटी रुपये बापाची पेंड असलेली वाटून घेतले आणि सगळ्याला चुना लावला आणि सगळे जाते बाहेरच्या सगळ्यांना वसुली होणार आहे. तुम्हाला माहित आहे वसुलीची प्रक्रिया चालू आहे. ती संस्था वाचून आता कारखान्याचं तर काय बोलायला नको आणि आपण पण त्या लफड्यात पडायला नको. आता दोन कारखाने तालुक्यामध्ये बंद झाला, आता कुठलं लई चालत नसतंय. ह्या दोन्ही कारखान्यांच्या एमडीला मी बोलवून जिथं जिथं ऊस आहे कुठल्याही शेतकऱ्याची अडचण येणार नाही, त्यांनाच आणखीन काय करायचं असलं तर सहकार्य आपण त्या ठिकाणी करू. आणि नव्यानं काय जे उद्योग आता सोयाबीन प्लांट एक झाला, आणखीन काय सोयाबीन प्लांट करता येतात का, काय नवीन प्रक्रिया उद्योग काय करतात ते ह्या दृष्टिकोनातून आपण हे सगळे प्रयत्न या ठिकाणी करत असताना माझी देवगावमधील सगळ्यांना एक नम्रतेची विनंती आहे, ही सगळी कामं करत असताना तुम्ही सगळ्यांनी संयम आतापर्यंत ठेवलाय. सर तुम्ही सांगितल्याप्रमाणे गाव एक वेगळ्या दिशेनं वाटचाल करते प्रगतीच्या, त्याच दिशेनं जावा, कुठल्याही चुकीच्या मार्गाने कुणीच जाऊ नका. ह्याच्यामध्ये काहीच काही होणार नाही तुम्हाला सांगतो. काय कटकटी करत बसलं किंवा आता जात होत नाही, तुम्हाला मनापासून आनंद होतो, पण ह्याच्यामध्ये कुणाचंही काय भले ह्याच्यामध्ये होणार नाही, नुकसानीशिवाय काही आपल्या पदरात पडणार नाही. शांततेमध्ये जर व्यवस्थित आपण पुढे चाललो तर प्रगती ही अत्यंत तालुक्याची चांगली होणार आहे. त्यामुळे सगळ्यांनी या गोष्टीचा विचार करावा अशी या ठिकाणी मी सगळ्याला नम्रतेची विनंती करतो. त्याचबरोबर गावामध्ये चांगल्या पद्धतीने आतापर्यंत निधी दिलाय. आता हा पुलाचा एक विषय आहे, हे एप्रिल मे मध्ये तुम्हाला ते पुलाचं मंजुरी देण्याची व्यवस्था लवकरात लवकर त्या ठिकाणी करू आणि पुढच्या दिवाळीच्या आसपास कसाही नदीवरचा पूल या ठिकाणी होईल त्या दृष्टिकोनातून आणखीनही मार्केट वस्तीकडे जाणार रस्ता आहे. परत डीपीचा एक विषय आहे, डीपीचा पण मला सांगा, मी डीपी पण लवकरात लवकर देतो. कांदलगाव शिवाचा रस्ता आहे, जे पानंद रस्ते येतात, पानंद रस्त्याला सगळे भरपूर पैसे यायला लागले आणि मंजुरी पण व्हायला लागली, तसे प्रस्ताव तुम्ही द्या. जे काही शेतकऱ्यांना आपल्याला जायला यायला अडचणी फक्त क्रमवार करा आणि व्यवस्थित कुठले कुठले रस्ते घ्यायचे ते पण द्या माझ्याकडे, मी तुम्हाला मंजुऱ्या देऊन कुठलाही निधी कमी पडणार नाही, त्याची निश्चितपणाने या ठिकाणी व्यवस्था करतो. आणि आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहिला, सगळ्यात नवीन संचालक मंडळाचा यथोचित सत्कार करण्याचा या ठिकाणी आपण मतदान तर केलं, त्यांना आशीर्वाद दिले, परंतु पुन्हा सत्कार या ठिकाणी करण्याचा जे निर्णय घेतला त्याबद्दल मी सर्वांना धन्यवाद देतो. आणि कुठल्याही कामाच्या बाबतीमध्ये मी तुमची कामं करण्याकरता कटिबद्ध आहे असं प्रामाणिकपणाने या ठिकाणी अभिवचन देतो. आणि आपण सगळ्यांनी आनंदामध्ये राहावं आणि सगळ्यांनी सुखदुःखामध्ये एकामेकाच्या जावं अशी या ठिकाणी विनंती करतो. सगळ्याला नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि आमच्या सुरेश अण्णाला वाढदिवसाच्या निमित्तानं त्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. राहुल मुंडेला सुद्धा वाढदिवसाच्या निमित्तानं हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि सर्व तालुक्याला हे वर्ष अत्यंत सुखसमृद्धीचं जावं असे भगवंतचरणी प्रार्थना करून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद भाऊ. आज आपण अतिशय मोलाचं मार्गदर्शन या ठिकाणी आमच्या सगळ्या देवगाव ग्रामस्थांना केलं, त्याच्याबद्दल आपलं मनपूर्वक आभार. आपण या ठिकाणी विलास यादव उपळाईचे सोसायटीचे सदस्य यांचाही सन्मान या ठिकाणी रामेश्वरबाबा मांजरे यांच्या हस्ते होतोय. विलास यादव, आपल्याला विनंती आहे आपण या सन्मानाचा स्वीकार करावा. आणि भाऊ, जेवढ्या जेवढ्या आमच्या मागण्या होत्या तेवढ्या निश्चितपणानं आपण पूर्ण कराल याची शाश्वती खात्री पूर्ण देवगावकरांना आहे. असंच प्रेम आपलं देवगाववरती राहू द्यावं एवढीच या ठिकाणी विनंती करतो. आपल्या सगळ्यांचे आभार मानतो आणि आपल्या सगळ्यांना एक विनंती आहे की आता हा कार्यक्रम संपल्यानंतर रामेश्वरामांच्या घरी आपल्या सगळ्यांच्या जेवणाची व्यवस्था अतिशय उत्तम केलेली आहे. रामेश्वरामांचा खाऊ घालण्यामध्ये बहु हात खूप मोठा आहे आणि तीच परंपरा आतापर्यंत रामेश्वरामांनी जपली. तशाच पद्धतीचं जेवण आज सुद्धा आपल्या सगळ्यांना, पाहुण्यांना आणि आपल्या ग्रामस्थांना त्या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. आपल्या सगळ्यांच्या मनपूर्वक आभार मानून आजचा हा कार्यक्रम संपला असं जाहीर करतो आणि आपल्याला सगळ्यांना विनंती, जेवणासाठी सगळ्यांनी मांजरी वस्तीवरती यावं.